नमस्कार मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काय झालं, जेव्हा शाळेत पंधरा ऑगस्ट हा दिवस असायचा तेव्हा माझ्या मनात कायम एक प्रश्न यायचा की भारताची फाळणी होऊन pakistan आणि भारत हे दोन देश एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जगाच्या पटलावर नव्याने उदयास आले. दोन्ही देशांना एकाच दिवशी ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य मिळालं. मग जर एकाच दिवशी दोन्ही देशांना स्वातंत्र्य मिळालं तर पाकिस्तानचं स्वातंत्र्य दिन चौदा ऑगस्टला आणि आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टला का साजरा करतात? दोन्ही देशांचे स्वातंत्र्य दिन एकाच दिवशी पाहिजे होते. आणि हाच जो प्रश्न मला लहानपणी पडायचा तोच प्रश्न आज मला पडलाय. मग काय, रिसर्च केला आणि त्यातूनच तुमच्यासमोर घेऊन आलोय तेव्हाची इंटरेस्टिंग स्टोरी. आणि हो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तेवढं सबस्क्राईबचं बटन दाबून टाका. तर विषय असा आहे की एकाच दिवशी स्वातंत्र्य मिळून भारत आणि pakistan वेगवेगळ्या दिवशी आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतात. तर काही लेखक आणि इतिहासकारांच्या मते याचं कारण आहे दोन्ही देशांची वेळ. पाकिस्तानची मानक वेळ ही भारतापेक्षा अर्धा तास मागे आहे. म्हणजे जेव्हा भारतात बारा वाजलेले असतात तेव्हा पाकिस्तानात साडे अकरा वाजलेले असतात. असं सांगितलं जातं आहे की चौदा ऑगस्टच्या रात्री ब्रिटिश सरकारने भारत व पाकिस्तानच्या स्वातंत्र्याच्या कायद्यावरती सही केली होती. त्यावेळी भारतात रात्रीचे बारा वाजले होते, म्हणजेच भारतीय वेळेनुसार पंधरा ऑगस्ट ही तारीख सुरू झाली होती. पण पाकिस्तानमध्ये आदल्या दिवशीचे म्हणजे चौदा ऑगस्टचे रात्रीचे साडे अकरा वाजले होते. त्यामुळे pakistan चौदा ऑगस्टला आणि आपला भारत पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करतो, असं काही लेखकांचं मत आहे. आणि मी हे एवढं सगळं ऐकलं आणि म्हटलं लोक काही पण म्हणू दे, आपण थोडा अजून रिसर्च करू. मग काय, बसलो कागद आणि पेन घेऊन आणि मला जे पाहिजे होतं ते शोधूनच काढलं. अहो हो, तेच तर सांगणार आहे, ऐका पुढं. तर मित्रांनो, विषय असा आहे की ब्रिटिश संसदेत अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला Indian Independent Act nineteen forty seven हा कायदा संमत होऊन त्यावर स्वाक्षरी झाली. या कायद्याचा मजकूर ब्रिटिश सरकारने एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये पब्लिश केलेल्या the transfer of power या ग्रंथात आपल्याला सापडतो. यात असं म्हटलंय की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश सरकार दोन नवीन देशांची निर्मिती करेल. त्या दोन नवीन देशांचे नावं असतील भारत आणि pakistan. म्हणजेच या Indian Independent Act nineteen forty seven या कायद्यानुसार पंधरा ऑगस्ट ही तारीख दोन्ही देशांच्या स्वातंत्र्याची फिक्स तारीख ठरली. तेव्हा स्वातंत्र्यपूर्व अखंड भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होते लॉर्ड माउंटबॅटन. आता ब्रिटिश सरकारने जाहीर तर केलं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत व pakistan या दोन्ही देशांना स्वातंत्र्य द्यायचं, त्यांचं ठरलंच होतं. पण प्रॉब्लेम झाला लॉर्ड माउंटबॅटन यांचा, कारण त्यांना चौदा व पंधरा ऑगस्टला भारताच्या स्वातंत्र्याची नवी दिल्ली येथे घोषणा करायची होती. स्वतंत्र भारताच्या नव्या सरकारकडे सत्तेची सूत्र सोपवायची होती आणि त्यांना स्वतःला स्वतंत्र भारताचा गव्हर्नर जनरल म्हणून कार्यभार पण स्वीकारायचा होता. आणि तेव्हाच पाकिस्तानच्या स्वातंत्र्याची पण घोषणा करायची होती. मग त्यांनी काय केलं, तेरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ते कराचीत गेले. चौदा ऑगस्टच्या सकाळी त्यांनी पाकिस्तानच्या संविधान सभेला संबोधित केलं आणि पाकिस्तानच्या सरकारकडे सत्तेची सर्व सूत्र सोपवली आणि अशी घोषणा केली की आज रात्री म्हणजे चौदा व पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून pakistan हा स्वतंत्र देश असेल.
त्यानंतर ते चौदा ऑगस्टच्या दुपारी दोन वाजता पाकिस्तानहून दिल्लीकडे निघाले. दिल्लीत येऊन चौदा ऑगस्टच्या रात्री बारा वाजता म्हणजे पंधरा ऑगस्टला भारत सरकारकडे त्यांनी सत्तेची सर्व सूत्रे दिली व भारत स्वतंत्र झाला अशी घोषणा केली व त्यांनी सुद्धा भारताच्या गव्हर्नर जनरल पदाचा कार्यभार स्वीकारला. म्हणजेच भारत व पाकिस्तानच्या स्वातंत्र्य दिनाची तारीख ही पंधरा ऑगस्टच होती. कारण नवीन पाकिस्तानच्या स्वतंत्र रेडिओ केंद्रावरून बोलताना पाकिस्तानचे संस्थापक व पहिले जनरल गव्हर्नर मोहम्मद अली जिना यांनी आपल्या पहिल्या भाषणात असं म्हटलं की पंधरा ऑगस्ट रोजी स्वतंत्र आणि सार्वभौम पाकिस्तानचा जन्म झाला आहे. आणि याच भाषणात त्यांनी पाकिस्तानच्या नागरिकांना स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या. एवढंच नाही तर pakistan सरकारचं पहिलं राजपत्र सुद्धा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसलाच पब्लिश करण्यात आलं होतं. पाकिस्तानच्या पोस्टसाठी जे तिकीट छापलं गेलं त्यावरती सुद्धा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही स्वातंत्र्य दिनाची तारीख होती. यावरून लक्षात येतं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हीच पाकिस्तानच्या स्वातंत्र्य दिनाची तारीख आहे. मग pakistan पंधरा ऑगस्टवरून चौदा ऑगस्टला का आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतात? तर pakistan सरकारच्या काही डॉक्युमेंटनुसार एकोणतीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला कराची येथे पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीला सर्व मंत्री व मुख्य नेते उपस्थित होते. याच बैठकीत असा निर्णय घेण्यात आला की पाकिस्तानचा पहिला स्वातंत्र्य दिन हा पंधरा ऑगस्टला नाही तर चौदा ऑगस्टला साजरा करण्यात येईल. आणि तेरा जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीसला pakistan सरकारचे तेव्हाचे सचिव अहमद अली यांनी या निर्णयावरती आपली सही केली आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पाकिस्तानने आपला पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केला. आणि तेव्हापासून pakistan चौदा ऑगस्टला आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आणि या निर्णयाला तेव्हा बॅरिस्टर जिना यांचं सुद्धा समर्थन होतं. pakistan चौदा ऑगस्टला जरी स्वातंत्र्य दिन साजरा करत असला तरी त्यांना स्वातंत्र्य पंधरा ऑगस्टलाच मिळाले. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या एकदम ओके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.